धनगड आणि धनगर हे भिन्न असून श्री विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली कमिटी त्वरित बरखास्त करावी व त्या कमिटीची कोणतीही शिफारस स्वीकारू नये, तसेच धनगर समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करण्यासाठी कोणताही आदेश काढू नये या मागण्यांसाठी अकोले तालुक्यातील शिवसेना उबाठा गटाचे नेते मधुकरराव तळपाडे यांनी माननीय तहसीलदार यांना तहसील कार्यालय अकोले या ठिकाणी जाऊन निवेदन दिले आहे.
जय राघोजी, जय बिरसा. 2 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली धनगर समाजाची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये शासनानं असा निर्णय घेतला, अतिरिक्त मुख्य सचिव श्री खरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांना मदतीला 2 IAS असतील, त्याचबरोबर धनगर समाजाचे 5 प्रतिनिधी असतील, अशी एक समिती स्थापन केली आणि त्या समितीला एक काम दिलंय की धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा GR काढण्यासाठी ड्राफ्ट करायचा आहे, त्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा एक तर मी सर्व समाजाच्या वतीनं या कृत्याचा निषेध करतो आणि शासनाचा धिक्कार करतो, कारण गेले कित्येक वर्ष धनगर समाज आदिवासींच्या सवलती मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील आहे. आणि माझं म्हणणं असं आहे, त्यांना कोणत्या सवलती द्यायचा हा शासनाचा विषय असेल, परंतु आदिवासींच्या सवलती त्यांना देऊ नयेत असं वारंवार सिद्ध झालेलं आहे. खरं म्हणजे TRTI tribal research आणि इन्स्टिट्यूट जी आहे पुण्याची, त्या इन्स्टिट्यूटचा अहवाल आहे की धनगर हे आदिवासी होऊ शकत नाहीत किंवा ते आदिवासी नाहीत. त्याचबरोबर Tata Institute of Social Science यांचा अहवाल देखील तसाच आहे की धनगर हे आदिवासी नाहीत. आदिवासींच्या कोणत्याही ज्या काही यार्डस्टिक्स आहेत त्याच्यामध्ये धनगर समाज बसत नाही. धनगर समाजाची एक संघटना आहे किंवा एकूणच समाज हायकोर्टात गेला, त्यांनी मागणी केली की धनगर हे आदिवासी आहेत, त्यांना आदिवासींच्या सवलती मिळाव्यात. हायकोर्टाने त्यांचं खरं हे म्हणणं फेटाळलं. त्यानंतर ते सुप्रीम कोर्टात गेले, तिथेही त्यांची मागणी फेटाळण्यात आली. अशा प्रकारे Tata Institute of Social Science असेल, TRTI असेल की जी शासनाची आहे, त्याचबरोबर हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, प्रत्येक ठिकाणी धनगर समाजाची मागणी फेटाळण्यात आलेली असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी राजकीय इच्छा समोर ठेवून, डोळ्यापुढे ठेवून घाईघाई ही एक समिती स्थापन केलेली आहे आणि ते घाईघाई तशा प्रकारचा GR काढण्याच्या मनस्थितीत दिसतात. सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं त्यांचा मी निषेध करतो, धिक्कार करतो आणि ताबडतोबीनं ही समिती बरखास्त करण्यात यावी अशी मागणी करतो. अन्यथा आम्ही काल खरं म्हणजे मिटिंग घेतली, पत्रकार परिषद घेतली, आज माननीय तहसीलदार साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे आणि 1-2 दिवसात या ठिकाणी आम्ही उपोषण सुद्धा करणार आहोत. नवे नवे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शहरामध्ये ठाण्यामध्ये लवकरच आदिवासींचा एक भव्य मोर्चा काढणार आहोत आणि तेवढे करून जर शासन ऐकत नसेल तर महामुंबईला पाणी पुरवठा करणारी सगळी धरणं आदिवासी भागात आहेत, महामार्ग सर्व आदिवासी भागात आहेत. एक दिवस मोठ्या प्रमाणात महामुंबईची आम्ही नाकाबंदी करू, अशा प्रकारचा इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.